झोतवाडे ग्रामस्थांच्या वतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना निवेदन सादर. ग्रामपंचायत झोतवाडे येथे झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी, केली मागणी. आज दिनांक अठ अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी झोतवाडे, तालुका शिंदखेडा येथील ग्रामस्थांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना तक्रार निवेदन सादर केले. झोतवाडे ग्रामपंचायतमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा सांगितले. निवेदन देतेवेळी किरण सदाराव, मयूर सदाराव, अविनाश कोळी, नितीन येवले, शिवाजी कोळी, विशाल ठाकरे, योगेश सदाराव, कुंदन चोरे, विजय मालचे, रितीन कोळी, अभय सदाराव उपस्थित होते. अधिक माहिती देताना यांनी सांगितले.
हुकुमशाही नहीं चलेगी. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी. हुकुमशाही नहीं चलेगी. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. मस्त इथं सीओ साहेबांना निवेदन दिल्या देण्या देण्यासाठी आलो आहोत. झोतवाडे ग्रामपंचायत अतिशय खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. मागील पाच वर्षापासून बरेच असे काम आहेत जे कामं झालेले नाही व त्यांचे परस्पर बिल मोठ्या प्रमाणात पास करण्यात आले आहे. जसे की पाणी पुरवठा असेल, फिल्टर प्लॅन असेल, घरकुल योजनेचे काही आरोग्य विभागाचे असतील, शिक शैक्षणिक असतील, असे बरेच मोठ्या प्रमाणात घोटाळे यांनी केले आहेत व त्याचे यांनी ऑडिट रिपोर्ट आम्हाला देण्यास मनाई केली. आम्ही गेलो ग्रामपंचायतीला की आम्हाला जे तुम्ही कामं केले त्यांची काही ऑडिट रिपोर्ट द्या, एस्टिमेट द्या. यांनी आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये धक्काबुक्की केली व आम्हाला सांगितलं तुमच्याने जसं होईल तसं करून द्या. म्हणून आम्ही सी ओ साहेबांकडे आज निवेदन देण्यासाठी सर्व ग्रामस्थ आलेलो आहोत.
सी ओ.